गेल्यानंतर जनरली असं चित्रपटात किंवा इतर ठिकाणी दाखवलं जातं की पोलीस फक्त घेतात, काही कधी परत देत नाही. परंतु या ठिकाणी ऍक्च्युली सायबर पोलीस स्टेशन आणि जिल्ह्याची जी टीम आहे त्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर करून, कॉर्डिनेशन करून एक एक वर्षापूर्वी तुमचे जे मोबाईल हरवले होते ते ट्रेस करून तुम्हा सगळ्यांना ते परत केलेले आहेत. जनरली ज्यांचा मोबाईल हरवला असेल किंवा गहाळ झाला असेल त्याला तर पहिल्यांदा धक्का बसतो की तो मोबाईल आता कधी मिळणार, किंवा त्या मोबाईलमध्ये अशा काही गोष्टी असतात की ते कोणाच्या हाताला लागल्या तर काय करायचं. परंतु तुमचेच मोबाईल तुम्हाला या ठिकाणी परत दिलेले आहे.
इथे क्लिक करा.
आजकाल असं झालेलं आहे की मोबाईल शिवाय माणूस राहूच शकत नाही, त्यामुळे मोबाईल एकदा हरवला की माणूस लगेच दुसरा मोबाईल नक्कीच घेतो. परंतु टेक्नॉलॉजीचा वापर करून हरवलेले मोबाईल जे आहे हे या ठिकाणी रिकव्हर केलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना ते परत मिळालेले आहे. तुम्ही सगळे आमचे गुडविल अँबॅसेडर आहात. तुम्ही परत तुमच्या गल्लीमध्ये, वस्तीमध्ये गेल्यानंतर पोलिसांचे, खास करून रत्नागिरी पोलीस कसं चांगलं काम करत आहे याच्याविषयी लोकांमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे आणि लोकांमध्ये पोलिसांविषयीचा विश्वास हा वाढणं गरजेचं आहे. आता फक्त हा मोबाईल गहाळ झाला म्हणून तो तुम्हाला मिळालेला आहे, पण इतरही जे काही गोष्टी आहे, चोरी असेल किंवा इतर गुन्ह्यातल्या सुद्धा वस्तू आपण कोर्टाच्या आदेशाने इतर जे फिर्यादी आहेत त्यांना ते सुद्धा आपण परत करतो आहे. तर या ठिकाणी परत एकदा मी सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुमची वस्तू तुम्हाला परत मिळाली. धन्यवाद.
अकबर मिरकर, जी सावंत, रेहान मस्ता, सरफराज शेख, राजेश मेस्त्री,
ते आले लोक ते.
शांतेशाही, सुशील नारकर, पांडे, तजीम मुल्ला, साफिया शिरगावकर, साफिया शिरगावकर, पांडुरंग गुरव, अ, शिवाजी पवार, मंगेश पवार, मिलिंद तरकरी, अजय बारंग, सागर पटेल, राज.